नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
विद्यार्थ्यांनो, समाजातील दीपस्तंभ ओळखा. प्राचार्य प्रवीण दवणे. कर्मयोगी इन्स्टिट्यूटमध्ये दीपस्तंभ मनातले जनातले विषयावर व्याख्यान संपन्न. आराम व आळस हेच माणसांचे प्रमुख शत्रू आहेत. मोबाईल व सोशल मीडियाच्या अतिरिक्त वापरामुळे वाचन संस्कृती लोप पावत चालली असून माणूस यंत्रामध्ये गुरफटत चाललाय. तसेच प्रत्येक माणसाचे समाजाशी काही देणे असते. समाजामध्ये अशा अनेक सामाजिक संस्था आहेत की ज्या समाजातील वंचित, दुर्लभ घटकांसाठी निस्वार्थ हेतूने काम करीत असतात. त्या संस्थाच खऱ्या दीपस्तंभ आहेत. त्यांना आपण आपल्या परीने मदत करून समाजाची उतराई होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असे मत प्रसिद्ध लेखक, कवी, व्याख्याते प्राचार्य प्रवीण दवणे यांनी केले. श्री पांडुरंग प्रतिष्ठान संचलित कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी व पालवी संस्कार सेतू पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मयोगी इन्स्टिट्यूटमध्ये दिनांक 9 जानेवारी रोजी आयोजित केलेल्या दीपस्तंभ मनातले जनातले या तरुणांसाठीच्या हृदयस्पर्शी संवादामध्ये ते बोलत होते. श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे चेअरमन रोहन परिचारक हे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. याप्रसंगी बोलताना उमा शिक्षण संकुलाचे कार्यवाह प्राचार्य डॉक्टर मिलिंद परिचारक म्हणाले की प्राचार्य प्रवीण दवणे सरांसारख्या व्यक्तींची, विचारांची समाजाला गरज आहे. तसेच वाचन, संगीत यासारखे छंद माणसाला का जगायचे हे शिकवतात, असे सांगून त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रोहन परिचारक यांनी प्राचार्य प्रवीण दवणे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपणासमोर येऊन मार्गदर्शन करीत आहेत, हे आपले भाग्य आहे, असे सांगून सरांनी केलेले मार्गदर्शन व त्यांचे विचार प्रत्यक्ष जीवनामध्ये अवलंब करण्याविषयीचे आवाहन केले. या कार्यक्रमाप्रसंगी श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे चेअरमन रोहन परिचारक, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Patil, कर्मयोगी पॉलिटेक्निक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AB Kanse, registrar GD Walke, उपप्राचार्य प्राचार्य जगदीश मुळेगावकर, पालवी संस्थेचे आशिष शहा व डिंपल घाडगे तसेच कर्मयोगी डिग्री व पॉलिटेक्निक विभागातील सर्व प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य भारत घोडके यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. प्राचार्य सुशील कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. प्राचार्य जगदीश मुडेगावकर यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.